INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा 24चे महायुतीचे उमेदवार तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या तब्बल 2 लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने झालेल्या भव्य दिव्य अशा विजयानिमित्त भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच भारतीय जनता पक्ष शहर सरचिटणीस मनीष गुंजाळ यांच्या माध्यमातून महाविजयोत्सव सोहळ्याचे आयोजन दिनांक 4 जून 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे सायंकाळी 7 ते 9 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. खऱ्या अर्थाने महायुतीची वज्रमूठ एकजूट असल्याचे वास्तववादी चित्र भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आयोजित सदर विजयोत्सव सोहळ्याला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, शिवसेनेचे उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुले पाटील, भाजप पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, भारतीय जनता पक्षाचे विश्वास निंबाळकर, सुधाकर जाधव, रंजना कोतेकर, दीपाली गुंजाळ, रुपाली लठ्ठे, दत्ता देशमुख, किशोर शिंदे, लक्ष्मी चव्हाण, अप्पा कुलकर्णी, ईश्वर गुंजाळ, भगवानभाई सोळंकी, व्यापारी संघटनेचे कांजी धल, प्रवीण महाजन, राजू निराळा, मानस जाधव, पराग वेलणकर, संदीप विशे, सुरेखा शहा, सुनीता लयाळ, रीना मोरे, अश्विनी परदेशी, अश्विनी ठाकूर तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा शहर संघटक स्वप्नील बागुल तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्ते तथा पदाधिकारी यांनी एकमेकांना लाडू भरवत सदर विजयोत्सव ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांची आतषबाजी करीत मोठ्या आनंदात तसेच जल्लोष साजरा केला.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री श्रीकांत शिंदे यांच्या फॉर्म भरायला प्रचंड गर्दी होती. तेव्हाच आम्हाला असं वाटलं का शिंदे साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि त्यांनी मागील 10 वर्ष जी कल्याण लोकसभा मतदारसंघाची विकासाची कामं केली होती त्या विकासाच्या कामाकडेच बघून नागरिकांनी, मतदारांनी त्यांना प्रचंड मतांनी विजयी केला आणि शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी त्या सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करून मतदारांना धनुष्यबाणावर शिक्का मारण्याचं आव्हान मोदींकडून आवाहन केलं. त्याच्यामुळंच आज हा विजय निश्चित झालेला आहे. आज 2 लाखाच्या वर श्रीकांत शिंदे यांचा विजय झालेला आहे. हा विजय विकासाचा विजय आहे आणि शिवशंभोचं एक हे होतं का शिवमंदिराचा विकास हा श्रीकांत शिंदेच्या हातात ना घडला पाहिजे, म्हणून परमेश्वर श्री शंभूंनी त्यांना पुन्हा विजयाची हॅट्रिक करून दिली आणि पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! महायुतीच्या
विजय.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो!
नरेंद्र मोदी.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा तिसऱ्यांदा महाविजय झालेला आहे. या विजयामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे तसेच अनेक नागरिकांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यामुळे हा झालेला आनंद साजरा करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि इतर मनसे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी इथे शिवाजीनगर शिवसेना शाखेच्या इथे मोठा विजयोत्सव साजरा करत आहे.
अंबरनाथकरांचा जो आनंद आहे तो गगनात मावण्याचा झालेला आहे आणि हा आनंद डॉक्टर संसदरत्न श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या विजयाने अंबरनाथकरांना मिळालेला आहे. संसदरत्न श्रीकांत शिंदे साहेब हे मनमिळावू आणि त्यांनी 10 वर्ष केलेलं या मतदारसंघातलं कार्य याची पावती जनतेने त्यांना दिलेली आहे. अगदी भरघोस मताने त्यांना निवडून दिलेलं आहे. जनतेने सुद्धा त्यांना खूप खूप मतं देऊन त्यांना निवडून दिलेलं आहे. आमच्या अंबरनाथ शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सर्जेरावजी माहूरकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक लढवली. 5 पक्ष मिळून ही निवडणूक लढवण्यात आली. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, BJP, तसेच मनसे, RPI आणि राष्ट्रवादी या 5 पक्षांनी मिळून एकत्र येऊन मन लावून काम केलं आणि आज भरघोस मताने डॉक्टर श्रीकांत शिंदे हे निवडून आले. मी आपल्याला त्यांच्या वतीने शब्द देतो की जे अंबरनाथकरांचं जे स्वप्न राहिलेलं आहे अंबरनाथचं शिवमंदिर, ते स्वप्न अंबरनाथकरांचं ते पूर्ण करतील याच्यात शंका नाही. आणि मी परत एकदा त्यांना त्यांच्या पुढील कार्यकाळाला शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही ज्या घोषणा निवडणुकीदरम्यान प्रचारादरम्यान दिल्या त्या घोषणा पूर्ण देऊया. अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, एक बार मोदी सरकार, श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे बार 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 बार. या कल्याण लोकसभामध्ये आजचा जो विजय, 10 वर्षात श्रीकांत शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्या कामाला यापुढे कुठेही तोड नाही आणि म्हणून पुढच्या आमच्या निवडणूक घोषणा मी आत्ताच ठरवतोय, श्रीकांत शिंदे बार बार जी हॅट्रिक झाली आहे या विजयाची हॅट्रिकची घोडदौड या संपूर्ण अंबरनाथ पूर्व पश्चिम मध्ये सर्व वरिष्ठ नेते कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत करून श्रीकांत शिंदे साहेबांच्या विजयासाठी कसोशीने प्रयत्न करून जे 15 दिवस 16 दिवस जी मेहनत घेतली ती खरंच, आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी देखील हे पाहिलंय आणि प्रत्येक कार्यकर्त्यांचं त्यांनी जीवाभावाने कौतुक देखील केलंय. आज प्रचंड असा आनंद, जसं आमच्या दिवाळी आम्ही आज साजरी करणार आहोत, पूर्ण या देशामध्ये दिवाळी सुरू आहे आणि आमच्या खास करून कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे साहेबांच्या विजयाने लहान मुलापासून ज्येष्ठापर्यंत सगळ्यांना अतिशय आनंद आलेला आहे आणि त्या आनंदाचं स्वरूप नक्कीच संसदरत्न श्रीकांत शिंदे साहेबांना यावेळेस मंत्रिपद मिळावं या सर्वांसाठी आम्ही सर्वांच्या तर्फे शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. सर्व मतदारांचे, या कल्याण लोकसभेमधील सर्व मतदारांचे आम्ही हात जोडून आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करणे पुन्हा एकदा हात जोडून त्यांनी निवडून दिलं, आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.